त्याच्याशी राजकारणाशी काही संबंध नाही. मी तुम्हाला आत्ताच सांगत होतो की मीही अटल बिहारीजी इथं आले होते त्यावेळेस त्यांचं स्वागत मी स्टेशनवर केलं. काही बिघडत नाही त्याच्यात. मी मंत्री होतो तेव्हा. एवढा मोठा नेता येतोय तर त्याचं स्वागत करणं काही बिघडत नाही. कॉम्रेड डांगे माझ्या घरी राहायला होते ते. पन्नालाल सुराणा त्यांच्याशी संबंध आहेत माझे.
आता माझ्यातलं पत्रकार जागा झाला. जर मोदी 2 दिवसांनी सोलापूरला येणार आहेत तर आपण स्वागताला जाताल का? त्या दिवशी तुम्ही सोलापुरात आहात.
नाही, स्वागताला जाईन का नाही आहे असं आहे. तो कार्यक्रम एका विशिष्ट कार्यकर्त्याचा आहे.
हां,
तोही चांगला कार्यकर्ता आहे, चांगलं काम करतो, पण उगीच खाजवून खरंच काढण्याचा माझा स्वभाव नाही,
ठीक,
त्यामुळं ते अवॉइड करण्याचा प्रयत्न करतो.
धन्यवाद.
पण आज चंद्रकांत पाटील येणार आहेत, ते तुम्ही अंधारात ठेवलेलं आहे, पण मला जी माहिती आहे ती नाट्य संमेलनाचं ते मला आमंत्रण द्यायला येतात आणि तिथं या म्हणून सांगायला येतात. हे चांगलं लक्षण आहे, मी त्याचं स्वागत करतो
चांगलं लक्ष असं झालं.
साहेब, एक शेवटचा प्रश्न. राहुल गांधींचे भारत.
त्या यात्रेमध्ये. आणि तिथून आत्ता ती कालच आली. चांगलं आहे, प्रयत्न करतायत राहुल गांधीजी आपल्या आपल्या परीनं आपल्या पार्टीला चेतना प्रेरणा देण्याचा प्रयत्न करतात आणि सर्वधर्म समभावाची भूमिका घेऊन ते काम करतात, म्हणून कौतुकास्पद आहे.
सत्कार.
साहेब, ज्युडिशरीमध्ये आरक्षण न देऊन 80% जनतेवरती बाबासाहेबांनी अन्याय केला, अशा पद्धतीचं वक्तव्य जितेंद्र आव्हाड करतायत. आपण कशा पद्धतीने बघताय वक्तव्याला?
का जितेंद्र आव्हाडांचा तो विचार असेल, पण बाबासाहेबांनी जी घटना दिलेली आहे त्यामध्ये बाबासाहेबांनाही माहिती होतं की तिथं ज्युडिशियरीमध्ये द्यावं की न द्यावं, म्हणून आता ती घडलेली जी घटना आहे त्याच्याविषयी मी भाष्य करणं बरोबर नाही. बाबासाहेबांना ते चिंतन करून त्यांनी ते केलेलं आहे, त्यावर भाष्य करणं बरोबर
ठीक, धन्यवाद.
नाही. ते चांगली आहे आणि मला वाटतं की ते अशीच राहिली पाहिजे. मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो.
तुम्ही फिरण्याशिवाय मनाला विरंगुळा म्हणून आणखी काय करता? म्हणजे गाणं ऐकणं किंवा अन्य काही संगीत ऐकणं वगैरे असं?
मी टीव्हीवरचं गाणं ऐकतो, कधी कधी प्रवासात असलो की मी कारमध्ये टेप लावतो किंवा गाणं ऐकतो, रेडिओ ऐकतो. तर खूप तऱ्हेची गाणी ऐकायला मिळतात, जुनी गाणी ऐकायला मिळतात, नवीन गाणी ऐकायला मिळतात, गझल ऐकायला मिळते, कव्वाली ऐकायला मिळते. तर ज्यांना ज्याची आवड आहे ते करायला मिळतं, पण तो एक वेगळा आनंद आहे.
हम्म.
एक.